जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत त्याचा भरवचा देवावर त्याच्या चुकावर नावावर त्याचा भरवचा ना देवावर त्याच्या तुकाव नावावर त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडी वाळीत टाकावं घर जीत नाही दिसत आंबेडी वाळीत टाकावं घर जित नाही आंबेडकर भाषणात नुसत्यात डागतोय तो पाषणात नुसत्यात डागतोय तो पान काळू आईला घालतोय खेपाप काळू आईला घालतोय खेपाप अहो धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा धम्माच्या नुसत्याच मारतोय गप्पा नी घरात बसवतो गणपती बाप्पा घरात बसवतो गणपती बाप्पा काही कामाचा हसून नर तो असून पदवीधर जो असून पदवीधर त्याच वाळेत टाकाव घर जीत नाही दिसत आंबेडकर त्याच वाळेत टाकाव घर जीत नाही दिसत आंबेडकर त्याच वाळेत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर छाती ठोपणी हा जय भीम करतो छाती टोपणी अजय भीम करतो मंगळवार गुरुवार उपास धरतो मंगळवार <laughs> गुरुवार उपास धरतो अरे भीमा मुळ यशी गाडीत फिरतो भीमा मुला यशी गाडीत फिरतो कोंबडणी बकर देवाला मारतो कोंबडणी बकर देवाला मारतो आपल्या जाऊनी गावावर घाली खंडोबाचा जागर आपल्या जाऊनी गावावर गाली खंडो बसा जागर त्याजवाळीत टाकावं घर जिथ नाही दिसत आंबेडकर त्याच वाळेत टाकावं घर नाही दिसत आंबेडकर भीमाचा फोटो लाकेट मधी <laughs> माझा फो <पोतो> लाकेट मधी न <laughs> देवाचा पाकिट मधी देवाचा पाकिट मधी बुद्ध विहारी येत नाही कधी बुद्ध विहारी येत नाही कधी न सवलती घेतो या साऱ्याच्या आधी सवलती घेतो या साऱ्याच्या आधी शुभ्र वस्त्र वस्त्रही अंगावर नुसता दिवसावर शुभ्र वस्त्रही अंगावर नुसता दिव बर त्याज वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीत टाकावं घर जीत नाही दिसत आंबेडकर भीमा मुळ हा शिकल जरा झालेच नसते भीमराव जरा आम्हीच असतो वळीच गुर आम्हीच असतो वळीत गुर आज बसून खुर्चीवर कसा बोलतो या सर सर आज बसून <laughs> खुर्चीवर कसा बोलतो या चरचर त्याज चर, वाळेत टाकाव घर जिथ नाही दिसत आंबेडकर त्याच टाकाव घर जिथ नाही दिसत आंबेडकर ज्याचा भरवसा देवावर त्याच्या चुकावर नावावर ज्याचा भरवसा देवावर नावावर त्याच वाळीत टाकाव घर जित नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर त्याच वाळीत टाकावं घर जित नाही दिसत आंबेडकर बंधनो हे आहेत यशवंत आनंदा खुंटे खुंटे अत्यंत सगळेजण म्हणतात ते सोलापूरला पण आले होते आज इथे पर्यटनामध्ये आलेले आहेत सातारा जिल्ह्यातून आमच्या सातारा जिल्ह्याचे श्रीमंत धोंडेबा घोरपडे सर या ठिकाणी आहेत केंद्रीय शिक्षक आहेत बहुत धम्माचा प्रचार आणि प्रसाराचा कार्य करतात नवीन जिल्हा अध्यक्षाची निवड झालेली आहे त्यांना सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने मी धन्यवाद देतो त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो या सातारा जिल्ह्याचे हे सर्व सबस्क्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा लाइक करा शेअर करा धन्य